तर भंडारा ते पवनी रस्त्याच्या रखडलेल्या कामाच्या मुद्द्यावरून केंद्रीय वाहतूक मंत्री Nitin Gadkari चांगलेच संतापले. भंडारा ते पवनी रस्त्यात वनविभागाचे नतद्रष्ट अधिकारी आडकाठी घालतायत, त्यांना आत टाका अशी मागणी गडकरींनी केली. तसंच सरकार विषकन्येसारखं आहे, जिथे सरकारची मदत मिळते तिथे तो प्रयोग बंद पडतो असंही गडकरी म्हणाले.
मी नेहमी वृंदाला सांगतो की सरकारी कधी कुठल्याही कामात हस्तक्षेप करायचा नाही, मदत घ्यायची नाही. मी गमतीने म्हणतो की सरकार विषकन्येसारखं असतं आणि जिथे सरकारची मदत मिळते तिथे तो प्रयोग बंद पडतो. आणि म्हणून मी आता सोशल एंटरप्रिनर आहे. मी कुठलीही सरकारची मदत घेत नाही, सरकारच्या अधिकाऱ्याकडे जात नाही. हे बसलेले अधिकारी चांगले आहेत, पण बाकीचे आले की बंदच करतात आणि त्यांना कन्व्हिन्स करता करता तुमच्या आयुष्यातले केस उडून जातात. माझ्या अधिकाऱ्याने सांगितलं की साहेब, तो तिथला रस्ता चांगला आंबोरापर्यंत, पण पुढे मात्र हे नतद्रष्ट फॉरेस्टचे जे अधिकारी आहेत, कलेक्टर साहेबांना माझी विनंती आहे, मी तंग झालो, आणि एस पी साहेबांना विनंती आहे काही नवीन कलमा लावून आतमध्ये घालता आले तर घाला त्यांना. हा पूर्ण पवनी ते भंडारा रस्ताच त्यांनी बांधू दिला नाही बारा वर्ष.